राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते व माजी गृहनिर्माण मंत्री तथा आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रामध्ये विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातच राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रवक्ते समीर नेटके यांच्या वतीने महात्मा फुले नगर येथील गरजू नागरिकांसाठी धर्मवीर आनंद दिघे हृदयरोग उपचार केंद्र कळवा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर महात्मा फुले नगरमधील गरजू नागरिकांसाठी मोफत धान्य वाटप कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यामध्ये प्रत्येकी 1 किलो साखर, गहू आणि तांदूळ इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष विक्रम खामकर, वैद्यकीय सेलचे अध्यक्ष आसद चाऊस, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रवक्ते समीर नेटके, दिलीप उपाडे, माणिक शिंदे, संदीप शिंदे, अरुण चौहान, बाबू दुनगे, अर्जुन गायकवाडू, अमोल मोहिते, मल्लीनाथ आगरगी, सुमित चौहान, वैभव विचारे, अमर चौहान, अंकुश गायकवाड, साधू चौधरी, रोहित गायकवाड, दीपक शिंदे, अंबर शिंदे, अनिल मोहिते, अजित चौहान, सूरज चौहान, नागराज गायकवाड, चेतन शिळकर तसेच महात्मा फुले नगर परिसरातील राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
एक तर आमदार जितेंद्र आव्हाडांचा वाढदिवस होता, त्यानिमित्त दरवर्षी हा कार्यक्रम समीर नेटके आणि मित्रमंडळी आपली सगळीच सगळीच मित्र मिळून हा कार्यक्रम करतात मग फुले नगरामध्ये. आणि दुसरा एक साहेबांना अण्णाभाऊ समाज मंदिराचं नूतनीकरणचं जे काम साहेबांच्या माध्यमातून चालू आहे, त्या कामाची साहेबांना पाहणी पण करायची होती एक 2-4 दिवसापासून. तर हे दोन्ही युवक आज जुळून आले आणि त्यासाठी आव्हाड साहेब इथे आलेले आणि त्यानिमित्त हा मोफत आरोग्य शिबिर आणि मोफत धान्य वाटपाचा कार्यक्रम जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून केलेला आहे. त्याबद्दल फुलेनगरमधील आमच्या सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचे, आव्हाड साहेबांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो.
मी समीर साहेबराव नेटके, राष्ट्रवादी युवक प्रवक्ता.
आज डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षी असा हे धान्य वाटपाचा 1000 किलो गहू, साखर 1000 किलो आणि तांदूळ 1000 किलो असे आपण वाटप सर्व प्रकारचं करत असतो. आणि त्याच माध्यमातून अन्नदान हे श्रेष्ठ दान हेच आमचं ध्येय आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरात हे फुल ना फुलाची पाकळी आपण तो वाटा अन्नाचा देण्याचा प्रयत्न करतो. आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांना उत्तम दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य एकदम छान राहो यासाठीच आम्ही सर्वजण हा प्रयत्न करत असतो. तसेच छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि डॉक्टर श्याम पांडे आधार फाउंडेशन यांच्या माध्यमातून इकडे आरोग्य शिबिर आणि रुटीन चेकअप तसेच बीपीच्या शुगरचे सर्व प्रकारचे मेडिसिन्स, खोकल्यापासून सर्व प्रकारचे मेडिसिन्स इथे मोफत आपण वाटप केलेले आहेत.